जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज आपल्या गावामध्ये महावितरणचा एवढा भोंगळ कारभार चाललेला आहे. लाईटचं काही नियोजन नाही. लाईट येते कधी, जाते कधी, काही नाही. त्यामुळे या महावितरणच्या अधिकाऱ्यांना कोंडवलं आज आहे आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आतमध्ये. तर त्यांनाही कळू द्या की लाईट गेल्यावर सामान्य माणसाला किती त्रास होतो. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Maharashtra राज्य सुहासभाई जगताप, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे व कसारा विभागीय अध्यक्ष राजूभाऊ उबाळे, कार्याध्यक्ष राहुल शेजवळ आणि आमचे आदरणीय रवींद्र दादा शेजवळ आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी महावितरणचा जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कसारा विभाग राजूभाई उबाळे, महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहासभाई जगताप, सचिव संतोषभाऊ कर्डक, कार्याध्यक्ष राहुल शेजवळ, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत मोरे आणि सर्व टीम.
सगळेजण
आज या ठिकाणी गेल्या काही बऱ्याच दिवसापासून कसारा गावामध्ये लाईटीचा मनमानी कारभार चाललेला आहे. कारण की लाईट केव्हा येते, केव्हाही जाते. घरामध्ये लहान लहान मुलं आहेत, पहाटे 3 वाजता जाते, 6ला येते. म्हणजे हा अतिशय मनमानी जो कारभार चाललेला आहे, त्या संदर्भात आज कसारा गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आज या ठिकाणी आम्ही MSCB वरती मोर्चा आणलेला आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही तात्पुरता यांना फक्त इशारा देण्यासाठी आलेलो आहे. आणि यानंतरून जर त्यांनी 4 ते 5 दिवसामध्ये हा भोंगळ कारभार थांबवला नाही तर कसारा गावात रिपब्लिकन पार्टीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून येथील अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी अशी आम्ही मागणी करणार आहोत. तर मी आज या ठिकाणी या कसारा MSCBचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कसारा, आदिवासी एकता परिषद कसारा, ग्रामपंचायत मुखवणे, आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय आदिवासी.
जो निषेध मोर्चा आणलेला आहे, या तोच आपण मोर्चा इन the sense आपण शिष्टमंडळ इथे आणलेलं आहे. त्याचं कारण असं की गेले अनेक दिवस झाले, अनेक वर्ष झालेत, म्हणजे मागील 2 वर्षांपासून आपल्या कसारा गावामध्ये MSCBचा जो मोघम कारभार चाललेला आहे. कसारा गावामध्ये आपण जे पूर्वी लहानपणी दिवस अनुभवलेले की केव्हाही लाईट जायची, केव्हाही लाईट यायची. आपण सर्वांनी आपण बत्तीमध्ये अभ्यास केलेली माणसं होती ते, किंवा बत्तीमध्ये आपण स्वयंपाक केलेले आहेत.
कंदील असायची तेव्हा ते दिवस MSCBला कसारा गावामध्ये पुन्हा आणायचे असे आपल्याला वाटते. कारण इथले अधिकारी जे आहेत शिंदे साहेब यांना अनेक वेळा त्यांना सांगण्यात आलेलं आहे की साहेब, तुमच्या कारकिर्दीमध्ये कसारा गावामध्ये लाईटीची जी व्यवस्था आहे, लाईट येणं जाणं हे काही सुरळीतपणे चालू नाही आहे. कसाऱ्यात पाऊस असो नसो, एखाद्या वेळेला आपल्याला माहिती आहे, आपला ग्रामीण भाग आहे, यामध्ये वारा वादळ सुटलं की आपण एक्सेप्ट करतो की बाबा लाईट जाते, परंतु वारा वादळ नसताना देखील इथे लाईट कशी जाते त्याचा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. आणि आज कसारा गावामध्ये अनेक वृद्ध पुरुष, महिला, आजारी वृद्ध माणसं आहेत, लहान बालकं आहेत आणि ह्या उकाड्यामध्ये त्यांना ती गरमी सहन करावी लागते. याच्यामध्ये अचानकपणे काहींना हार्ट अटॅक देखील येऊ शकतो. एवढे उष्माघाताचे प्रकार कसारा गावात घडू शकतात. तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक इशारा देतोय की MSCBने त्यांचा जो मोगम कारभार चाललेला आहे तो लवकरात लवकर सुधारावा, नाहीतर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
त्यांच्या प्रतिक्रिया घ्या ना साहेब, काय असं होतं?
काय बोलायचे बोलून घ्या, बोलायला दे ना.
जाऊ दे, एक लॉक आणा, लॉक लावून टाका.
ते ऑन ड्युटी आहे का?
साहेब लग्नाला गेले त्यांचं असं म्हणणं आहे. पण मग ते गेले तर चार्ज ठेवून द्या.
रजावर आहे का?
लाईट घेऊन जातो की काय तो लग्नाला?
हा, येऊ शकतो, आता सध्या येऊ शकतो. काय केलं मग लॉक करून टाकू आम्ही नेहमीच.
शापूरचं कोणी बोलवा, शापूरहून कोणतरी बोला. एवढे लोक आम्ही आलेलो, आम्ही जाणार नाही.
लॉक आणा, लॉक.
म्हणजे किती भोंगळ कामरार हा.
संतोष कर्डक आहेत, आमचे पेडेकर आहेत, आमचे पवार सर्वच आहेत, शेजवळ आहेत, सगळ्यांची नावं जर घेत बसलो, किरण सोनवणे आहेत, माझे सर्व लाडके कार्यकर्ते RPIचे आणि पत्रकार आमचे सोमनाथजी भगत, दिलीपजी कांबळे हे सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. माझं सांगण्याचे कर्तव्य हे आहे की MSCBचा जो काही गलथान कारभार आहे, हा गलथान कारभार लवकरात लवकर सुधारला गेला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की समजा PHCमध्ये जर लाईट गेली, म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटर जे आहे आपलं प्रायमरीचं.